नमस्कार मित्रांनो, 20 जुलैच्या प्रोमोमध्ये अक्षराला बाहेर काढण्यासाठी भुवनेश्वरी खूप विचार करते आणि म्हणते, काय बी करून सुनबाईसनी घराबाहेर काढायचं हाय, हे लग्न मोडायचं हाय. अधिपती इराला म्हणतो, वरून ब्रह्मदेव जरी अवतारला ना तरी तो काय आमचं लगीन तोडू शकत नाही. आता अक्षरा प्रेमाने अधिपतीकडे बघते. अधिपती बोलत असतो, पण इरा मात्र चेहऱ्यावर आनंद ठेवते, पण मनातून त्याच्या बोलण्याला चांगलीच हादरते. अधिपती म्हणतो, आमचं लगीन तोडायचा कुणी प्रयत्न जरी केला ना तर त्याचा इशे हार्ड करून टाकील. नकळत अधिपती निखिलला पण बोलत असतो आणि निखिलला मात्र बरोबर कळतं. पण अक्षरा अधिपतीचं प्रेम बघून विद्या आणि बाबांना खूप आनंद होतो आणि भरून येतं. विद्या म्हणते, अधिपती, माझी अक्षरा खूप नशिबाने, तुमच्यासारखा पती तिला मिळाला. अधिपती म्हणतो, नाही हो मोठ्या मास्तरीनबाई, नशिबान तर आम्ही हाय. मास्तरींसारखी बायको मिळायला लय भाग्य लागतंय आणि ते भाग्य घेऊन आम्ही जन्माला आलो. आता मात्र इरा आणि निखिलचा खूप जळफळाट होतो. पुणेश्वर विचार करते, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतोय, पण आम्ही हे विसरलोय, तो पण आपला शत्रूच असतोय. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.